नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी बनवणार आहे. जी संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी असते तिची त्या दिवशी जी आपण देवाला जो नैवेद्य बनवतो त्यासाठी ही भाजी बनवली जाते आणि याच्याबरोबर आपण तिळाची भाकरीसुद्धा करतो. आणि आज आपण ह्या भाजीची रेसिपी बनवणार आहे. यासाठी कोणत्या भाज्या लागणार आहे याची मी रेसिपी बनवली आहे. बघू शकता, गाजर आहे आणि वालाच्या शेंगा आहे. गाजर हे बारीक चिरून घेतले, वालाच्या शेंगा आहे आणि तीळ घेतले, पांढरे वाटाणे घेतले, डिंगऱ्या घेतले आहे आणि बोरं जे आहे ती कापून घेतली, मोठी बोरं आहे ती कापून घेतली आहे आणि हिरवा हिरवा हरभरा आहे तो सोलून घेतलेला आहे, शेवग्याच्या शेंगा आहेत आणि टॅमॅटो आहे आणि कांदा जो आहे आणि आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे आणि वांग्याच्या फोडी लांब लांब करून मी पाण्यामध्ये घालून ठेवल्या आहे आणि बटाटा पण आपण यामध्ये घालणार आहे. आता या कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढई गरम केल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले आणि मोहरी घातली फोडणीसाठी, जिरे घातले, आलं लसूण जे केलेलं आहे आपण ते यामध्ये घालणार आहे. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर ना यामध्ये आपण लगेचच कांदा घालून घेणार आहे. एक कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो कांदा घातला आहे. आता यामध्ये आपण चिरून घेतलेला टॅमॅटो घालणार आहे. कांदा आणि टॅमॅटो हे आपण चांगला असं परतून घेणार आहे, जेणेकरून त्याचे जो वास असतो तो त्या भाजीला लागणार नाही. यासाठी आपल्याला कांदा आणि टॅमॅटो हा लालसर परतून द्यायचा आहे आणि टॅमॅटो आपण पूर्ण असा बारीकसा परतून घेणार आहे. आणि यानंतर ना आपण जेवढ्या भाज्या दाखवल्या आहेत मी तुम्हाला त्या सर्व यामध्ये मी घालणार आहे. बघू शकता डिंगऱ्या ते सर्व डिंगऱ्या ह्या आपल्याला अवश्य या भाजीला लागतात. वांगे आणि डिंगऱ्या आणि शेंगदाणे जे आहे ते वाटीभर शेंगदाणे मी घेतलेली आहे, सगळं शेंगदाणे आहेत. ती शेंगदाण्याने याची टेस्ट खूप छान लागते. त्यासाठी आपण हे सर्व जे आहे या सर्व भाज्या मी यामध्ये घातल्या आहे. बोरं जे आहे ते आपण कापून घेतले, ते असे सगट घातलेले नाही आहेत. बघू शकता आता ही शेंगदाणे आणि यामध्ये आपण तीळसुद्धा घातली आहेत. आता ह्या वांग्याच्या फोडी ज्या आहेत त्या अशा मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत मी. आणि बटाटे जे आहेत ते एक बटाटा त्याचा साल काढून ते कापून घेतले आहेत, ते बटाटेसुद्धा मी यामध्ये घातले. आता आपण हे सर्व असं परतून घ्यायचे. भोगीची जी भाजी करतो आपण त्यासाठी गाजर आणि वालाची शेंग, गाजर आणि डिंगऱ्या यांना खूप महत्त्व असतं, त्यासाठी यामध्ये त्या अवश्य पाहिजेच.
असे हे जे आहे आपण असं संपूर्ण असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ते चांगले परतल्यानंतर ते थोडेसे शिजतात, जास्त वेळ लागत नाही मग शिजायला. त्यासाठी आपण जसं सर्व भाज्या परतून घेतो त्या पद्धतीने सर्व ह्यासुद्धा आपण परतूनच घ्यायचे आहेत. तेलामध्ये चांगले परतले की ते लवकरच शिजतात. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ आधीच घालून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून या मिठाचं जे आहे ते पाणी होईल आणि भाज्यांचं सुद्धा पाणी होईल आणि आपल्या ह्या भाज्या लवकर शिजतील, म्हणून आपण हे असं परतून घ्यायचं आहे. मीठ आधी घालून घ्यायचं आहे. चांगलं असं परतून घेतलं आहे आता आपण हे. आता हे जे आहे परतून झाल्यानंतर थोडीशी वाफ देणार आहे आपण, जेणेकरून आपलं जे आपण जे मीठ टाकलं आहे त्याचं बघू शकता तुम्ही कसं पाणी होतं आहे, पाणी झालं आहे मिठाचं आणि आपल्या भाज्यांचं सुद्धा थोडंसं पाणी झालं आहे. असं आपण हे मिक्स करून घेतलं आहे. पुन्हा एकदा भाजीला अशी पलटी मारल्यास परतून घेतलं आहे. आता यामध्ये जे आहे आपण लगेचच यामध्ये मसाले जे आहेत ते घालून घेणार आहेत. आणि मसाले जे आहे ही मी वेगळे कोणतेही मसाले घालणार नाही आहे, फक्त लाल मिरची पावडर आणि धना पावडर घालणार आहे आणि हळद. आणि बघू शकता मी ही जे आहे ही आंबारीची लाल मिरची पावडर घातली आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर घातली. ही भाजी जी आहे ही तिखटच छान लागते. आणि आता हळद घातली आणि धना पावडर घातली आहे. जास्त मसाले कोणतेही घातले नाही आहे आणि एवढे मसाले जरी घातले तरी ती भाजी खूप छान होते, खूप चविष्ट आणि छान लागते. बघू शकता असे एवढेच मसाले घातले मी यामध्ये. आता हे आपण परतून घेणार आहे. ह्या भाजीची जी तयारी आहे ती आदल्या दिवशीच आपण करून ठेवली की सकाळी लवकर भाजी तयार होते. म्हणजे आपल्याला सकाळी जास्त काही मेहनत करावी नाही लागत भाजीला, म्हणून आपण ही भाज्या सर्व आधीच निवडून ठेवायच्या आहे सकाळी रात आदल्या दिवशीच. आता यामध्ये मी ग्लासभर पाणी घालणार आहे. आपण पाणी घालायचं आहे कारण हे जे आहे हे सर्व असं व्यवस्थित चांगलं असे शिजले पाहिजे भाजी, म्हणून आपण यामध्ये एक ग्लासभर पाणी मी घातलं आहे. संपूर्ण आपली जी भाजी आहे ही संपूर्ण त्यामध्ये बुडेल अशा प्रकारे आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि वाफ देऊन घ्यायची आहे. आपण ही जी वाफ द्यायची ही 10-1 मिनटं वाफ दिली आणि ती काढून घेतली. बघू शकता अशी आपली ही भाजीला आपण वाफ देऊन घेणार आहे.
आता ही झाकण काढल्यानंतर बघू शकता आपली ही भाजी कशी झाली आहे आणि आपलं पाणीसुद्धा यामध्ये कमी झालं आहे. भाजी शिजून आपलं पाणीसुद्धा आटलं आहे यामध्ये. बघू शकता अशी आपली ही भाजी शिजली आहे. आता आपली ही भाजी जी शिजली आहे यामध्ये शिजल्यानंतर ना आपण 2 चमचे मी खोबऱ्याचा किस टाकला आहे. जो खोबरा आहे हे मी मिक्सरमध्ये दळून त्याचा बारीक किस केलेला आहे ते टाकला आहे आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. शेंगदाणे जे आहे ते भाजलेले शेंगदाणे त्याचा बारीक कूट करून घेतला आहे, तो घातला आहे आणि आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये पाण्याची कमी वाटते आहे, कारण ही जी भाजी आहे ही थोडीशी मला पातळसर करायची आहे, सुकी करायची नाही आहे, जेणेकरून सर्व भाज्यांचा जो रस्सा असतो तो खूप चविष्ट लागतो. म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी जे घालायचं आहे ते गरम करून घालायचं आहे. आणि त्या भाजीचा पाणी जर टाकलं तर ते संपूर्ण चव चांगली येते, म्हणून आपण थोडंसं पाणी जास्त ठेवलं आहे भाजीला, कारण तिचा जो रस्सा असतो तो चवदार लागतो, कारण हे सर्व भाज्यांची चव त्या रस्स्यामध्ये उतरली जाते, म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं अजून पाणी घातलं आहे, सुकी करणार नाही आहेत. बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूपच छान लागते. आता यामध्ये आपण ही कोथिंबीर घातली मी बारीक चिरलेली, शेवट एवढंच राहिलेलं आहे आपले की कोथिंबीर ती मी घातली यामध्ये. बघू शकता आपली ही भाजी संपूर्ण अशी तयार झाली आहे. तुम्ही या भाजीची रेसिपी या भोगीला करून बघा, खूप सिंपल आणि झटपट तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.